निगवे खालचा तालुका करवीर येथील राहुल मारुती कांजर या कंत्राटी वायरमनचा विजेच्या धक्क्याने मृत्यू. राहुल गेले 8-9 वर्ष महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ येथे कंत्राटी म्हणून काम करत होता. शनिवार दिनांक 10/5/2025 रोजी सकाळी विद्युत पुरवठा बंद झाल्याने शेतकऱ्याच्या विनंतीवरून परत चालू करण्यास गेला असता ट्रान्सपोर्टचा कटआउट चालू करत असताना त्याला अचानक शॉक बसला. इतर वायरमन दुसऱ्या ट्रान्सपोर्ट काम करत होते. त्या वायरमनने राहुलला थोड्या वेळाने फोन करून बघितले तर प्रतिसाद न आल्यामुळे काही वायरमन ज्या ठिकाणी राहुल स्ट्रीट लाईट चालू करण्यासाठी गेला होता तिथे पाहिले असता राहुल ऊसाच्या शेतात पडलेला दिसला. त्याला तात्काळ हॉस्पिटलमध्ये नेले असता डॉक्टरांनी त्याचा मृत्यू घोषित केला. Kolhapur येथे पोस्टमार्टम करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. राहुलला 15 दिवसाची मुलगी असल्यामुळे निगवे खालसासह सर्वच तालुक्यावर शोककळा पसरली. अशा मृत्यूमुळे कांजार कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.